नमस्कार मित्रांनो, मी Gitanjali. मी तुम्हाला आज भेंडीची भाजी बनवून दाखवणार आहे. चिकट चिकट तर अजिबात होणार नाही, आवड न आवडणारे पण खातील अशी आहे ती. चिकट अजिबात होणार नाही. भेंडी अशी धुवून एक एक सेंटीमीटर अशी कापून घ्या. जास्त पातळ कापली तर चिकट होऊ शकते, जास्त जाड कापली तर शिजणार नाही आणि म्हणून ती मीडियम कापा. भेंडी मीडियम कापा, चांगली स्वच्छ धुवून त्याचे पुढचे आणि मागचे देठ काढायचे. आणि चार लसणाच्या पाकळ्या आणि एक मिरची घेतली मी टेस्टसाठी, तुम्ही नाही घेतली तरी चालेल. आणि तेल मात्र जास्त दोन पळ्या घाला, जिऱ्या कमी घाला, अगदी पाव चमचा घातला तरी चालेल. आणि चार लसणाच्या पाकळ्या घाला, चांगला हलवा, चांगले तांबूस झाले, मिरच्या चांगल्या तेलात तळल्या की मग भेंडी टाका. भेंडी टाकल्यावर गॅसची फ्लेम वाढवा आणि दोन मिनटं हलवत राहा. जास्त फास्ट नाही हलवायचं, एकदम कमी. एकदा हलवलं की थोड्या वेळाने परत असं असं सारखं सारखं असं ल हलवलं ना फास्ट तर ती काळी पडू शकते भेंडी. त्याच्यामुळं फक्त एकदा असं हलवून वरचं खाली खालचं वर करून झाकून ठेवायचं. दोन मिनटं शिजू द्यायचं. परत असंच करायचं. चवीप्रमाणे मीठ पण टाकायचं. परतून झाल्यानंतर परत झाकून ठेवायचं. शिजली भेंडी की नंतर मग कोथिंबीर टाकून कोथिंबीर टाकून झाकण ठेवायचं आणि मग गॅस बंद करायचा. कोथिंबीरचा सगळा वास आणि फ्लेवर त्या भाजीमध्ये उतरतो. कोथिंबीर टाकल्यावर थोडंसं परतून मग झाकण लावा आणि गॅस बंद करा. अगदी सुटसुटीत होते, चवीला पण खूप छान लागते. बघा किती सुटसुटीत झाले भेंडीची भाजी.